नमस्कार पोशा हो, बेस ना, सगळी मजेत ना? काय रे, आता माझे व्हिडिओ पण चुकून चुकूनच येतात ना यूट्यूबला, कारण यूट्यूबला काय जास्ती आता ते पहिलेसारखं आता चालत नाही ना, त्याच्यामुळं काय सांगायचं आता असं आहे. तर काय मग तुमच्याकडे लग्न बिग्न आहेत का नाही? अरे आता आमच्याकडं पण तशी इकडं तिकडं वाजत डीजे बीजे, वाटत नाचाय बिचाय जावा, पण ते कुठं रे आता पहिलेसारखं तसा डाव पण आहे असा ना. आता पहिलेसारखं जोडबीड पक सुकळाच राहायचं. आता माझे हे जोडीचं ते जोडबीड तर आता कोणी एक कामालं तर कोणी धंदेलं तर कोणी सांग मला सवडच नाही, तर कोणी सांगतं मला टाईमच नाही, असा राहतं. त्याच्यामुळं मग काही जमत नाही लग्नात नाचायला. ना आता तर आता भारी ना डीजे नाचाय फार भारी मजा येते, नाचाय असा भारी भारी वाटतं. पण आताचे पोशींचं तुम्हाला सांगतो ना, असं भारी डॅन्स आहेत ना का आपल्याला लग्नात नाचायला लाज येते, कारण तसा नाचता पण आला पाहिजे ना आपल्याला. ते नाचता नाही तर कसा काय भलता सलता नाचायचा. आधीच्यामध्ये तर एकदम असा गोबऱ्या डान्स होता, असा मिक्स डॅन्स कसाही नाचा एकदम फार भारी तोड्यात मजा होती. पण आता नाही, आता डॅन्स आलाच भारी आणि नाचाय लग्नात. गोष्ट दुसरी सांगतो काय, लग्नात नाचाय गेलंस ना त्याला आता अशी स्टाईल झाली, स्टाईल झाली म्हणजे त्याचे सारखा आता लग्नात गेलं ना तर एक ड्रेस पाहायचं पद्धतशीर, दोघं तिघं मित्र गेले ना तर एक ड्रेस जातात घालून मस्तपैकी नाचायला, जेणेकरून लोकांनी पाहला पाहिजे त्याच्याकडं. हायफाय एक स्टाईलचं केस तर एक स्टाईलचं, सरळ तर सरळ, वाकडं तर वाकडं केस, जी पॅन्ट पण ते एकच साईडची पाहत, चपली बिपली एक साईड पाहजत, गॉगल बिगल लावून आणि नाचायचा मस्त. तहा सांगल लग्नात नाचाय मजा येते. आणि आपले काय हे सरीभरी जान निजून उठलं काय ते जायचा नाचायला, त्या कोठं तिला डाव येणार आहे का? काही नाही, त्याच्यामुळं डाव नाही आहे. आणि सांगला तसा कसं आता डीजे जिकडे तिकडे डीजे पण, अरे डीजेचा पण फार ना भाव तो, म्हणजे काय आता काय जो लगीन करतो त्यालाच बाबा माहीत बाबा एवढं, बाकीच्यांचे 20-20 हजार, 30-30 हजार, 40-40 हजार एक एक नाईटचं, अन काय भारी असा. तर आता काय पहिलेसारखेचा आता सांबळेचा जमाना होता ना, सांबळ्या तुरावर बिरावर नाचत, आता तर कोणी नाचाय नाही पाहणार. पण जुनी माणसं अजून तर नाचत हो, जाम नाचत तसा हातात टावेल धरला ना काय इकडून तिकडून इकडून तिकडून मस्त नाचत नाही तसा, त्यांना सांबळेवर मजा येते आणि सांबळेवर नाचाय तशी फार मजा आहे. पण आता कसं आहे, ते जमाना बदलला ना, परंपरा आता त्या पहिलेसारखा आता कसा माणसाला ते नाही आवडणार. सांबळ्या सांगली तर तठे एक कुत्रा पण नाही राहणार असा, आगी जाती निघून. जुनी माणसं राहतील, आपली पोशाख तर नाही. डीजे वाजवाय घेतलं तर बा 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 आखं गाव धावून येतात नाचायला. तर आता फार पोशींचीच गर्दी राहते असा, पोरग्या कमी राहतात, पोशींचीच गर्दी राहते. पोसे कसं आहे, पोरग्या पाहाय जातात ना, पोरग्या राहिल्या काय थांबत नाच पार नाचाय ते रातभर नाचतील मस्तपैकी असा स्टाईल मारून काय वाकडा तिकडं डॅन्स आणि डॅन्स पण भारी भारी मस्त नाचून जातात तसा. मग आणि बरं आहे, जेवाय बिवायची सोय राहते लग्नात, कधी काही लोकांची तर रह पण आहे रातची जेवायची. मग पोश्या नाचून नाचून भंगत आहेत ना, मग कोणाची जेवायची राहते सोय तर मग जेवत नाचत नाही तसा. पण आता जिकडे तिकडे नवीन नवीन आता पाजा प्रत्येक गावात असं कायदे कराय घेतलं, मानपान काय चिकन मटन मच्छी मटन दारू बिरू सोडा बिडा असा बंद कराय घेतला आहे. पाहाजा आता डीजे पण बंद करे काय सांगता नाही आहे, पण ते डीजे बीजे बंद केले तर बिचारी ती पोरा थोडं बिडं पैसे भेटत, डीजेवरचा रोजगार जसा आहे तर त्याही नको बंद पडायला, नाही तर परत ते येऊन देस सांबळ्याचं दूर येऊन देस काय मग त्याही पण ते आला त्याही बरा, हे पण पाहिजे त्याही पाहिजे. असा माझा काय उद्देश असा नाही का बाबा हे बंद झाला पाहिजे, त्या बंद झाला पाहिजे. काय तर सांगायचं, कधी काय होईल सांगता नाही. तर असं आहे तर काय आता जिकडं तिकडं आता लग्नात तुम्ही जायचाच नाचायला, नाचून नाचलाही पाहिजे जरा, कारण की नाचता नाही आला ना अबगेच कोठं जर एखादीन बोलला का चल रे नाचायला, नाही नाचायला काय करसाल. त्याच्यामुळं सगळ्यात भारी म्हणजे स्टेज डेअरिंग, सगळ्यात मोठी स्टेज डेअरिंग म्हणजे लग्नात नाचायची संधी आहे. लग्नात नाचायची संधी सोडायची नाही, बिंदास नाचायचा, जायचा मधी शिरायचा ना, गोळकाच राहते मधी नाचायचा. अन काय त्या जसा नाचायचा तसा वाकडा तिकडा काय नाचायचा, त्या बिंदास नाचायचा, कोणी कुत्रा नाही पाहना इकडे तिकडे ना. आता तर फ्लॅश आले, बिल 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 करतच फ्लॅश, कलरचं फ्लॅश, कुठं दिसत कोण कसा नाचत कोण नाही ओळखायचं पण नाही ना. त्याच्यामुळं तर बिंदास जायचा, स्टेज डेअरिंग जर करायची, बिंदास नाचायचा. चांगलं शिकलंस काय बिंदास कुठेही जायचा नाचायला. <laughs> असं आहे तर आता मग काय आता असं आहे तर पाहायचंच मग जा नाचून. मलाही पाहायला लागेल एका जागं जायला लागेल नाचायला, कधीच तर नाचेल नाही आहो. चला मग, बाय बाय.